आता लई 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 आता लई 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 आता लई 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 वाकडा मिशीचा आकडा लई लई वाकडा पाटलाच्या वाटेला जाऊ नका, डोक्यावर टोपी पाटील धावतय गाणं. हाय बाई वाड्यावर या, वाड्यावर या, मग वाड्यावर या. लई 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 आता लई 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 वाकडा मिशीचा आकडा पाटलाच्या वाटेला जाऊ नका, डोक्यावर टोपीने तोंडाचं पान पाटील गावतय गाणं. हाय बाई वाड्यावर या, या ना वाड्यावर या, बाई मग वाड्यावर या, बाई मग वाड्यावर या.
गा अजून गा. अरे हा आबासाहेबाचा वाडा म्हणजे तुला काय सिनेमा घर वाटला? सिनेमा घर वाटला काय तुला?
काय म्हणता मालक?
काय म्हणतो म्हणजे?
एवढ्या मोठ्या मजबूत वाड्यात आमच्या कोटी उंदीर आहेत ते
अरे उंदीर नाही, सिनेमा घर म्हणालो मी.
कोटी चिडता कशाला की एवढ्या मोठ्या मजबूत वाड्यामध्ये उंदराला कोठी दर पाडला की काही सांगतो.
अबे दर नाही, सिनेमा घर, घर, सिनेमा घर.
हा हा मी तेच मी तेच म्हणत होतो मालक.
काय म्हणत होतास?
आप, आपण होत म्हणत होता आज फक्त घरी वरण भात आहे म्हणून.
अरे यार चला, हा थोडा वेळ तो थांबला ना तर डोके फुटाची वेळ येईल माझी. चल जा, चल बाहेर जा,
मालक मी जातो ना आता.
जा.
मालक माझं एक काम आहे, सांगू का ते?
सांग
रागावणार नसेल तर सांगतो.
सांग,
मालक मी रागावाल का जी माझ्यावर?
सांगितलं ना, लवकर सांग आणि निघ.
नाही, घरकामासाठी एका आपल्यासाठी नोकरानी ठेवू का म्हणतो आपल्या बरोबर.
म्हणे ना,
अजय मालक
चल निघ, चल निघ तू.
का जी?
साला वैताग आणले या घरातील लोकांनी मला.
टेलिफोन टेलिफोन आहे का? टेलिफोन आहे का? नसेल.
तू माझी मेनका आणि मी तुझा विश्वामित्र. अगं आपण दोघे मिळून या स्वर्गाची निर्मिती करू. अगं त्या इंद्रदेवानी स्वर्ग नाही दिला म्हणून काय बिघडलं? आपण स्वर्ग तयार करू. हा
ह्या साऱ्याच्या तरी झाला ना, म्हणजे स्वर्गाची निर्मिती करतोय. अरे नरकाची सुद्धा निर्मिती करण्याची लायकी नाही तुझी. दारू पे, ड्रग्स पे आणि संपून जातो.
आबासाहेब नमस्कार म्हटलं. त्याचं काय आबा? अ माझं लक्षच नव्हतं तुमच्याकडे.
दारूच्या नशात कसे असायला लागलं?
अ आबासाहेब, अ तुम्ही आम्हाला स्वर्गाची निर्मिती करायला आशीर्वाद नका देऊ, पण कमीत कमी श्राप सुद्धा देऊ नका.
हा, अरे तू काय बोलतोय त्याचं भान आहे ना तुला?
हो मला तर भान नाही आबासाहेब, पण मी आज तुमचं भान जागेवर आणणार आहे.
रमेश,
कारण की दारू पिणारा माणूस कधी खोटा बोलत नाही. आणि आज मी तुमचं सत्य तुमच्या समोर उघड करणार आहे.
असं?
होय
अरे काय विचारणार आहेस तू मला? आणि या अशा अवस्थेत? अरे नशा उतरव आणि नंतर बोल माझ्यासोबत शांतपणे.
काय आबासाहेब, अहो भय वाटतं तुम्हाला ह्या दारू पिणाऱ्याचं, कारण दारू पिणारा माणूस कधी खोटं बोलत नाही, पोपटासारखा खरा बोलतोय.
हा
आणि आबासाहेब, तुमचं सत्य मी आज या जगासमोर उघडं करणार आहे. कसं वाटतं तुम्हाला? हा? या समाजातील असंख्य कुटुंबाचा तुम्ही नाश केला ह्या दारूचं दुकान लावून, याचं दुःख नाही वाटत तुम्हाला?
रमेश,
आज कोणता नाही कोणता गरीब ह्या दारूच्या आहारी जाऊन मृत्युमुखी पडतोय आणि त्याच्या मुलं त्याच्या मुलं असं बेवारस सडकाने फिरतात, त्यांच्या कुणी वारीस वार नसतं, याचं दुःख वाटत नाही तुम्हाला.
अरे आम्ही
आणि आज आणि मी आज तुमचा मुलगा दारू पितोय याचं दुःख वाटतंय. हा?
अरे आम्ही आमचा धंदा करतोय, कुणाच्या घरी जात नाही. आमच्या दारूच्या अड्ड्यावर दारू प्यायला या म्हणून.
वा वा बाबासाहेब वा. या समाजातील कित्येक तरी असा तरुण या तुमच्या दारूमुळं त्याची वाट लागली आहे, वाट. कितीतरी संसार उघडे पडले, यांचं तुम्हाला कदापि दुःख वाटत नाही. अरे तुमच्या ह्या सफेद पडद्यामध्ये सैतान आहे, सैतान.
रमेश,
हा
बाबा, अहो काय करताय आपण?
आपल्या बरोबरीच्या मुलावर अंगावर हात टाकताय आपले.
अरे आला तेव्हापासून माझा अपमानच करतोय हा. साल्याने दारू पेली की भांग पेली कुणास ठाऊक, सारखा माझा अपमान करतोय हा. अरे माणसाला जेवढी पचते ना तेवढीच प्यावी.
बाबासाहेब, दारू हे जीवन असेल ना तर पेलेलं बरं, हाय मेलेलं बरं, मेलेलं बरं. बाबासाहेब, भीती वाटतोय मरणाची, मग केलेलं बरं.
जा घेऊन जा याला,
खूप महागात पडेल तुम्हाला.
जा
आधी शांत हो.
माझ्यावर हात उगारले, माझ्यावर हात उगारला बाबासाहेब तुम्ही, खूप महागात पडेल,
निशान घेऊन जा याला.
अरे शांत हो
खूप महागात पडेल तुम्हाला.
एक माझा मुलगा मला बघून घ्यायची धमकी देतोय. ह्या ह्या आबासाहेब जमीनदाराला धमकी देतोय.
बाबा, आधी शांत व्हा.
अरे कसा शांत हो? अरे जी तळपायाची आग मस्तकाला पोहोचली आणि तू म्हणतो शांत हो.
बाबा, दादा तर दारूच्या नशेत आहेत, आपण तर सुज्ञ अवस्थेत आहात ना, मग राग कुणी आवरायला हवं?
हे बघ निशांत, अरे मी हे जे करतो आहे ना हे कुणासाठी? तुमच्यासाठीच ना.
बिलन बिलन
अरे याचे हात माझ्या धंद्यात मदत करायला पाहिजे होते, ते आज हात दारूच्या ग्लासाकडे वळले.
बिलन आता मी सस्पेंड सस्पेंडेड पाहिजे.
बाबा, दादाचं व्यसनमुक्त करण्यासाठी मी एक उपाय शोधलाय. आपण दादाचं लग्न करूया.
अरे तू म्हणतोस हे सर्व ठीक आहे, पण तो दारुड्या आपला मुलगा लग्नाला तयार होईल आणि कोणता जमीनदार मुलगा जमीनदार त्याला मुलगी देईल?
बाबा, अहो जमीनदार मुलगी देणार नाही हे खरं, पण एक गरीब शेतकरी मात्र आपली मुलगी देणार.
आणि त्या गरीब शेतकऱ्याचे नाव तरी काय?
त्या गरीब शेतकऱ्याचं नाव आहे तात्या.
नाही नाही निशांत नाही. अरे आमच्या पायाची चप्पल आम्ही आमच्या छातीशी कधीच भिडवणार नाही.
बाबा, अहो कोणत्या युगात वावरत आहेत आपण? अहो तो एक माणूसच आहे ना.
अरे त्या भिकाऱ्याची लायकी आहे का आमच्या पंक्तीला बसायची? अरे तो कोण, आम्ही कोण, आमची इज्जत काय, त्याची इज्जत काय?
बाबा का लायकी नाही? अहो सांगा का लायकी नाही? तर तो एक गरीब शेतकरी आहे म्हणूनच ना.
होय.
पण मला बाबा तुम्ही एक सांगा, तुमच्या पं-, तुमच्या पंक्तीत बसणारे सर्व श्रीमंतच असतात का?
हम्म.
अहो सफेद शर्टच्या खिसाखाली असणारे पुष्कळ उदाहरण मी या समाजात बघितलंय. अहो तुमच्या पंक्तीत बसणाऱ्या कित्येकावर असंख्य बँकेचे कर्ज आहेत. मग सांगा बाबा ते श्रीमंत की गरीब? सांगा बाबा ते श्रीमंत की गरीब?
अरे त्याची तेवढी इमेज असते म्हणून बँक त्यांना कर्ज देते, समजलं?
पण वेळ आली ना, घर जमीन सुद्धा लिलाव करते. अहो कालच वाचलं मी, शहापूरच्या जमीनदाराची दहा एकर शेती व घर स्टेट बँकेने लिलाव केलं.
असं?
बाबा अहो जरा विचार करा, ज्या गरीब शेतकऱ्यांना आपण आपल्या छातीची बिडायला स्वतःचा कमीपणा समजतो, पण जरा विचार करा, रक्ताच्या हाडाची माती करून शेतीत धान्य पिकवतो आणि ते त्यांनी पिकवलेले धान्य आपण आपल्या पोटात घालतो, तेव्हा कुठं जातो आपला अभिमान? का वाटत नाही आपल्याला कमीपणा?
बस पोरा बस. अरे डोळे उघडलेत माझे.
हात दुखतो.
आणि बा-, आणि बाबा संसार तर दादालाच करायचा आहे ना.
हा एक
होय,
अहो परिसराच्या स्पर्शाने लोखंडाचं सोनं होईल हो.
बरोबर आहे तुझं.
मेन मेन तो आहे का म्हणलं ना.
अरे तू म्हणतो असे सगळं खरं आहे. अरे पण हे महारथी आमचे लग्नाला तयार होतील का? हं?
बाबा दादाला मी तयार करतो आणि फक्त तुमची ते मला सहमती हवी होती आणि ते आता मला मिळाली
हं. माझी सहमती आहे तुला, माझी सहमती आहे तुला. तू तुझ्या मनासारखं कर, मला मान्य आहे ते. अरे तूच तर माझा एक मुलगा आहेस, माझ्या धंद्यामध्ये हातभार लावणारा आणि या घराला सांभाळून नेणारा.
आणि आता मला माझी वहिनी मिळणार आहे.
हम्म.
पण बाबा लग्नाला येणारा सर्व खर्च आपल्यालाच करावा लागेल.
हा. अरे उभ्या आयुष्यभर तात्याने माझी सेवा केली, मग मी आता त्याची सेवा करणार. त्यासाठी मागे पुढे भटकणार नाही. बरं निशांत, चल जेवण आटपून घेऊ, मला तालुक्याला जायचं. ठीक आहे?
ठीक आहे बाबा.
चल.